Satara Lok Sabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे गेला आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ सर्व जागेवर महाविकास आघाडीचे एकमत झाले आहे. सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबाबतची चर्चा जयंत पाटील यांच्याशी झाली आहे. मात्र याचा निर्णय शरद पवार यांनी घ्यायचा आहे. शरद पवार जो उमेदवार देतील त्याला सर्व ताकदीने निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. तुतारीचा निर्णय शरद पवार यांनी घ्यायचा असून सातारा लोकसभा काँग्रेसने लढवावी असा प्रस्ताव अद्याप देखील आलेला नाही. मात्र त्याचा विचार करता येईल, पण मला या ठिकाणी जातीवादी लोकप्रतिनिधी नको आहेत, असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
समोर येते, कदाचित त्यांची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह आहेत. आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे ताकदीचे उमेदवार आहेत?
नाही बघा, हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा, तो जो निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही भक्कमपणे उभे आहे. कोणीही निर्णय त्यांनी घ्यावा.
काँग्रेसचा जर जाहीर आहे, त्यातून उमेदवार तुम्ही
नाही, हे हे सगळं जर तरच आहे, तसं काही झालेलं नाही, प्रस्ताव आलेला नाही.
नाही आल्यानंतर आपण लढवाल का?
आला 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 तर त्यावेळेला विचार करू नये. पण माझी अगदी एक प्रामाणिक इच्छा आहे की इथं ताकदीनं लढलं पाहिजे.
तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही लढाल का?
नाही नाही बघा, जर जर त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तर तुतारीचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असं जर काही प्रस्ताव आला, तो काही आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. पण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे आणि कोणालाच नको आहे.
बाबा.
हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झालेला आहे. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षानं आपला उमेदवार ठरवायचा आहे. त्यांनी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न आहे. आमच्या अठ्ठेचाळीसपैकी जवळजवळ सगळ्या जागांच्यावर एकमत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे अजून दोन तीन ठिकाणी, पण जिथं चर्चा नाही, जिथं कुणा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे, तसं सातारा मतदारसंघ. पण सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्याला सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. त्यांना आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल.
आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागं उभा राहू, एवढीच. आता आमच्या त्या भेटीमुळं काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, पण त्याला काही अर्थ नाही. आणि त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचारत असेल ते तुम्ही जयंत पाटलांनी पवारसाहेबांना विचारावं.
नाही बाबा, पण तुमचा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.